हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज होती सुट्टी अंशच्या पप्पांना, तर कुठं जायचं म्हणून असं ठरलं होतं. तर म्हटलं जाऊया आपण भीमाशंकरला. आता महाशिवरात्र पण येते म्हणून त्या अगोदर आम्ही भीमाशंकरला चाललो होतो. आणि बघा, हा व्हिडिओ मी खूपच लेट पोस्ट करते, कारण व्हिडिओ खूप मोठा आहे आणि एडिट करायला खूपच वेळ लागणार होता, म्हणून हा व्हिडिओ मी लेट पोस्ट केला आहे या करते आहे, कारण त्या टायमिंगला मला वेळ भेटतोय नाही भेटतोय म्हणून मी हा व्हिडिओ खूपच लेट पोस्ट करेल. कारण नंतर ना बघा, अंशच्या स्कूलमध्ये पण आहे सायन्स एक्झिबिशन, तर त्यामुळं मला वेळ भेटतोय नाही भेटतोय, तर मी त्या हिशोबानुसार मी हा व्हिडिओ नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. भीमाशंकरला जाण्यासाठी कसं जायचं वगैरे आणि किती लांब आहे. पुण्यापासून हे 110 किलोमीटर हे भीमाशंकर आहे. तर बघा, जात असतानाच बघा, अंशला तर खूपच छान वाटतं गाडीवरती आणि फिरायला भेटतं, भरपूर काही बघायला भेटतं. त्याला मोठ्या गाडीपेक्षा छोटी गाडीच खूप आवडती, कारण मोठ्या गाडीमध्ये त्याला खूपच झोप येते, तर झोपूनच जातो लगेच. तसं ह्या छोट्या गाडीवरती पण झोपतो, पण बऱ्यापैकी त्याला असं पुढं बसायला भेटतं आणि बघायला भेटतं. तर बघा, हे भीमाशंकरला जात असतानाचं हा तुम्हाला असं भरपूर ठिकाणी असं तुम्हाला लावलेलं दिसेल की हा भीमाशंकरकडं जाण्यासाठी रस्ता आहे, इथून हा जायचा आहे. तर पुण्यापासून 110 किलोमीटर हे भीमाशंकर आहे. आणि बघा, आत्ता आम्ही जर निघालो होतो ते 11:30-12 वाजले असतील आम्हाला घरातून निघताना. तर भरपूर लांब आहे तळेगावमधून ते भीमाशंकर हे, तरी पण भरपूरच असं लांब आहे, कारण आम्हाला 4 तास लागले आणि आम्ही प्रत्येक ऋतूमध्ये म्हटलं तरी येतो. आणि आता बघा, हा फेब्रुवारीमध्ये आम्ही चाललो आहे, कारण पुढे बघा मार्च येईल, मे येईल आणि भरपूरच ऊन असेल, त्या टायमिंगला जाणं होणार नाही, म्हणून म्हटलं आत्ता आपण जाऊन येऊया. तर आम्ही निघालो होतो आणि खूप छान वाटत होतं. ही जी नदी दिसते ही म्हणजे बघा, इकडे पाणी भरपूर आहे, नदीतून पाणी वाहत होतं. हे भीमा नदीचं वगैरे पाणी असू शकतं, म्हणजे एवढं मला हे पाणी म्हणजे कोणत्या नदीचं वगैरे येतं हे एवढं मला सांगता यायचं नाही, पण आहे भरपूर पाणी आहे. पावसाळ्यातसुद्धा भरपूर पाणी असतं आणि पावसाळ्यात तर खूपच छान असतं, कारण इकडं भरपूर ग्रीन वगैरे असं हिरवं हिरवं असतं, त्यामुळे फोटो वगैरे काढायला, व्हिडिओ काढायला भरपूर छान आहे. हे जे धरण आहे हे डिंभे धरण आहे, तर हेही पूर्ण भरलेलं धरण आहे. मी पुढे गेल्यावरती सुद्धा मी दाखवील तुम्हाला, कारण पावसाळ्यात ह्यातून पूर्ण पाणी असं बाहेर पडतं, तर हे खूप छान वाटतं पावसाळ्यात.
पावसाळ्यातसुद्धा तुम्ही येऊ शकता, पण जर जास्त पाऊस असेल तर तुम्ही नका येऊ, कारण मग गाडी चालवायला पण दिसत नाही, कारण पूर्ण धुकं वगैरे असतं आणि भरपूर हा पाऊस असतो इकडं. आणि तुम्ही असं जानेवारी फेब्रुवारीमध्ये पण येऊ शकता. या पाऊस सुरू होण्या अगोदर स्टार्टिंगला एवढा पाऊस नसतो त्या टायमिंगला पण येऊ शकता. तर इकडं खूपच छान आहे असं. आणि जरी मोठी गाडी असेल तर तुम्ही कधी पण येऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण खूप छान आहे. ही जी पाण्याची नदी दिसते ही भीमा नदी असं आहे, कारण भीमाशंकरला जाताना भीमा नदीच ही लागते आणि तिथून तिचं पाणी वाहत असतं, भरपूर पाणी असतं. हे बघा, गाडीवर जाताना आमची खूप अशी मस्ती वगैरे चाललेली असते. आणि पूर्ण म्हणजे झोपला नव्हता, जागाच होता. अख्ख्या रोडनी जाताना जागाच होता आणि खूपच छान एन्जॉय केला त्याने. खूप छान वाटत होतं. आम्ही एवढं जास्त फास्टही नव्हतं चाललो आणि हळू पण नव्हतं, असं मीडियम आमची गाडी चालली होती आणि खूपच छान वाटत होते. मी हा व्हिडिओ खूपच फास्ट केला आहे, कारण खूप फास्ट व्हिडिओ काढला आहे, कारण खूप मोठा हा व्हिडिओ होणार होता म्हणून मी खूपच पळवला पण आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा माझे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करत जा. आणि तुम्ही कमेंट करत नाही तर नक्की कमेंट करत जा, चांगल्या कमेंट करा. या माझं काही चुकत असेल तर त्याच्याही कमेंट करू शकता. तर बघा, मी डिंभे धरण मगाशी म्हटलं होतं मी वरती गेल्यानंतर तुम्हाला दाखवील. तर बघा, पूर्ण आपण वरती आल्या घाट लागतो, तो घाटातून वरती आल्यानंतर ना हे डिंभे धरण हे लांबून तुम्हाला असं तुम्ही व्हिडिओ वगैरे त्याचे काढू शकता. तर हे पूर्ण भरलेलं असतं आणि पावसाळ्यात तर खूपच भरलेलं असतं आणि त्यातून पाणी असं बाहेर पडताना आपल्याला दिसतं. तर पावसाळ्यातही खूप छान वाटतं. मी प्रत्येक ऋतूमध्ये येते, म्हणजे आम्ही बघा आता ही आमची 6वी किंवा 7वी वेळ असेल आणि छोटा 4 महिन्याचा होता तेव्हा पण मी त्याला घेऊन आली होती. बघा, हे जात असतानाचे मी अंशला नंतर पाठीमागं घेतलं, कारण वरती आल्यानंतर खूपच वारं वगैरे होतं आणि म्हटलं हा हवेने झोपेल वगैरे म्हणून त्याला मी बाहेर माझ्यापाशी मागे घेतलं होतं. आणि मग मी काही व्हिडिओ वगैरे आमचे काढत होते, काही गाणी वगैरे अशी चालली होती. आता यूट्यूबच्या ह्यामध्ये आपण दुसरे गाणे नाही त्यामध्ये ॲड करू शकत, जर केलं तर तिथं कॉपीराईट म्हणून येतं, म्हणून मी फक्त नॅचरल असे व्हिडिओ वगैरे दाखवलेले आहेत. बघा, हे जात असताना हे असे भरपूर असे गाव लागतात, भरपूर असे त्यांनी पोस्टर वगैरे लिहिलेले आहेत की तुम्ही आता भीमाशंकरच्या मंदिरा म्हणजे महादेवाच्या मंदिरकडं जात असतानाच तुम्हाला हे अभयारण्य म्हणजे जंगल टाईप असं लागेल. तिथे महाराष्ट्रात हे अभयारण्य आहे, तिथे हे भीमाशंकरचं आहे मंदिर. तर तिथं जात असतानाच बघा तुम्हाला असं भरपूर ठिकाणी मी म्हटलं पोस्टर वगैरे लागलेले असतील, कारण तिथं भरपूर असे प्राणी वगैरे आहेत. तुम्हाला मंकी वगैरे रस्त्याने तर भेटतीलच, पण इतर प्राणी पण आहेत, म्हणून त्यांनी असं खूप ठिकाणी लिहिलेलं आहे की तुम्ही सावध जावा, कारण भरपूर प्राणी वगैरे तुम्हाला असे बघायला भेटतील. कारण हे जंगल आहे, अभयारण्य जंगल आहे, पूर्ण हे जंगल आहे आणि जंगलात हे भीमाशंकरचं मंदिर आहे. खूप उंच असं हे भीमाशंकर मंदिर आहे आणि खूप छान बघा हे रस्त्याने जाताना असे तुम्हाला मंकी वगैरे बघायला भेटतील. माकडं भरपूर असे आहेत, भरपूर म्हणजे भरपूर आहेत. ज्यावेळेस तुम्ही मंदिरापाशी जाताल त्यावेळेसही तुम्हाला भेटतील. आणि ज्यावेळेस तुम्ही मंदिराकडं म्हणजे जेव्हा तुम्ही भीमाशंकरचा घाट संपेल आणि अभयारण्य जंगलाकडे तुम्ही निघताल त्या टायमिंगला तुम्हाला असे त्रिशूळ वगैरे लावलेले दिसतील. खूप छान त्यांनी असे रस्त्याने सजावट म्हटलं तरी चालेल, कारण भरपूर त्यांनी असे त्रिशूळ वगैरे ज्याला डमरू वगैरे असं आहे, म्हणजे ते महादेवाच्या हातातच असतं ना की त्रिशूळ भीमाशंकरला जाताना असं तिथं त्यांनी म्हणजे खूप छानच केलं आहे. रस्त्याने जाताना त्रिशूळ वगैरे असं त्यांनी ते लावलेलं आहे आणि भरपूर असे लावलेले आहेत. बघा अजून तिथं आम्ही गेल्यानंतर ना जो आता तिथं मी तुम्हाला दाखवलं तिथं म्हणजे कमान बनवत होते, जे भीमाशंकरला मंदिराकडं जाताना आतमध्ये एंट्री करताना जो तिथं कमान बनवत होते तर त्याचं काम चालू होतं, म्हणून साईडनं हा जो आम्ही चाललो होतो हा साईडनं रस्ता होता आणि मग आतमध्ये एंट्री होती, पण तिथं काम चालू होतं म्हणून आम्हाला त्या साईडनं नाही येता आलं. तर बघा आम्ही दर्शनाला जाताना भरपूर हे अशी दुकानं वगैरे तुम्हाला साईडला बघायला भेटतील. तुम्हाला जर महादेवाच्या आता महादेवा शिवरात्र येते तर तुम्ही पिंड वगैरे घेऊ शकता, या तुम्हाला घरात इतर काही लागतंय तर तुम्ही ते घेऊ शकता. आणि भरपूर असे दुकानं वगैरे आहेत, भरपूर असे म्हणजे पेढा वगैरे घ्यायचा आहे तुम्हाला किंवा छोट्या मुलांना शर्ट वगैरे घ्यायचे आहेत तर असं भरपूर तिथं तुम्हाला असं बघायला भेटेल किंवा तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ पण शकता. असे तिथे दुकानं पण आहेत, पण जास्तीचे जास्त 5:30-6 वाजेपर्यंतच हे दुकानं वगैरे चालू असतात. त्यानंतर ना ते बंद करायला सुरुवात करतात, कारण अभयारण्य जंगल आहे तर त्यामुळं जास्त वेळ पण हे म्हणजे रात्र होस तोपर्यंत थांबत नाहीत. जास्तीत जास्त 7-7:30 वाजेपर्यंत दुकानं वगैरे चालू असतात. एवढ्या वेळ आम्ही कधी थांबलो नाही, पण ज्यावेळेस आम्ही जातो त्यावेळेस आम्हाला 5-5:30 होतात. त्या टायमिंगला ज्यावेळेस आम्ही दर्शन करून वरती यायला निघतो त्या टायमिंगला त्यांची आवराआवरी चालू होती. बघा पुढे आल्यानंतर ना ही दिदी अशी फुलं वगैरे ती बसली होती. त्यानंतर ना मी नारळ वगैरे फुलं वगैरे बेलपान महादेवाला वाहण्यासाठी घेतलं होतं आणि असं आम्ही दर्शन करायला निघालो होतो. तर अंशचे आणि अंशच्या जसे अंशच्या पप्पा करतील सेम तसंच अंशचं पण कॉफी करायचं चाललेलं असतं त्याचं. आणि भरपूर अशी गर्दी नव्हती, कारण आता मला वाटलं आता भरपूर गर्दी असेल, पण आता महाकुंभ चालू आहे म्हणून भरपूर जण तिकडं गेलेत, म्हणून इकडं एवढं अशी गर्दी नसेल असं मला वाटतं. म्हणजे कारण आता तिकडं महाकुंभला भरपूर जात आहेत, त्यामुळे इकडं एवढी गर्दी नसती ना. तर हे 12 ज्योतिर्लिंगमध्ये 6वं ज्योतिर्लिंग येतं, हे भीमाशंकरचं मंदिर आहे. तर इथं आम्ही ज्या टायमिंगला येतो त्या टायमिंगला भरपूर अशी गर्दी असायची, पण ह्या टायमिंगला एवढी गर्दी नव्हती. आम्ही रांगेत जातानासुद्धा आम्हाला खूप वेळ थांबावं लागायचं आणि मग दर्शन भेटायचं. दर्शन पण एवढं फास्ट दर्शन व्हायचं की आम्हाला पिंड पण जास्त वेळ असे बघता वगैरे यायचे नाही. पण ह्या वेळेस एवढं छान दर्शन झालं आम्हाला, अक्षरशः अंशला त्यांनी असं डोकं वगैरे टेकवून दिलं, एवढं छान असं दर्शन झालं आणि खूप छान वाटलं. कारण मंदिरामध्ये मी मला एवढे व्हिडिओ वगैरे काढून देत नाही, कारण तिथं आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. तर मी तुम्हाला ह्या CCTV कॅमेऱ्यामध्ये ह्यांनी छोटंसं असं बाहेर LED लावलं आहे, त्यातून मी तुम्हाला पिंड वगैरे दाखवते आहे. आणि खूप छान वाटलं असं त्यांनी आम्हाला म्हणजे बेलपत्र वगैरे वाहून वगैरे दिलं, त्यामुळं खूप छान वाटलं आणि खूप छान असं शांत दर्शन झालं. त्याच्यानंतर बाहेर येऊन पण आम्ही खूप वेळ असं बसलो होतो. तुम्ही बघताय पण भरपूर अशी गर्दी नव्हती, कारण कुंभमेळा वगैरे चालू आहे तिकडं, म्हणून एवढे जास्त भक्त इकडं नसतील, जास्त जण तिकडं लोकं वगैरे गेले असतील. त्यानंतर बघा बाहेर आम्ही असं बसलो होतो, तर आमच्या असं चाललं होतं इकडं तिकडं खेळणं आणि खूपच लांबचा प्रवास झाला म्हणून त्याचं त्याला असं तो एन्जॉय करत होता, त्याचं ते खेळत होता आणि गाडीवरती बसून तोही दमला होता. तर त्याचं बघा चाललं होतं असं, कारण आम्ही बसलो होतो तर दीदी दादा वगैरे असे भरपूर जण पाया वगैरे पडत होते, तर त्याचंही त्यांचं बघून त्याचं चाललं होतं आणि त्याचं त्याचंच चाललं होतं, देवाच्या पाया वगैरे पडणं, कुठं टोपली हातात घेऊन भाजी घ्या भाजी असं काही बोलणं आणि त्याचा तोच एन्जॉय करतो, खूप छान एन्जॉय करतो आणि दमला पण नाही. त्याला लहानपणापासून सवय आहे भरपूर फिरायची वगैरे, त्यामुळं त्यालाही एवढं काही वाटत नाही. आणि हे बघा बाहेरून असा व्ह्यू आहे. भीमाशंकर मंदिरापाशी अजून भरपूर काम चालू आहे, कारण खूप दिवस झाला, आता वर्ष दीड वर्ष झाला आम्ही 2-3 वेळा येऊन गेलो तेव्हापासून काम चालू आहे. खूप हळूहळू हळू काम चाललं आहे आणि खूप छान असं तिथं म्हणजे भरपूर असे चेंजेस केलेले आहेत, कारण पहिलं आम्ही यायचो त्यावेळेस भरपूर वेगळं होतं आणि आता भरपूर चेंज झालेले आहेत. जसे अंश चौपा शूज घालतात तसं अंशही बसून त्याचंही शूज वगैरे घालणं चालू होतं. नंतर बाहेर येताना त्याचं चाललं होतं, भरपूर अशी त्याला खेळणी वगैरे दिसत होती, तर मला पण घ्यायचं हे खेळणी, मला गाडी घ्यायची, हे घ्यायचं, भरपूर त्याच्याकडं आहे, पण तरी पण दिसलं की चालतं मला घ्यायचं. त्यानंतर बघा बाहेर आता म्हटलं असे शर्ट वगैरे होते, तर म्हटलं त्याला घेऊया एक, कारण आता महाशिवरात्री येते म्हणून त्याला पण असा आम्ही एक छानसा एक शर्ट घेतला, हा व्हाईटमधून, आणि त्याच्यावरती असं महाकुंभ वगैरे असं लिहिलेलं होतं किंवा महाकाल वगैरे भरपूर असं शर्टवरती लिहिलेलं होतं. आयुषच्या शर्टवरती महाकाल असं लिहिलेलं होतं. तर म्हटलं हा शर्ट घेऊया आणि बरोबर त्याला व्यवस्थित बसत होता म्हणून आम्ही हा शर्ट घेतला. आणि त्याचं चाललं होतं, त्याला एक छोटासा मोबाईल घेतला होता, तर तो त्याच्या त्या आता मोबाईल म्हणजे त्याच्यामध्ये असं पाणी असतं आणि त्याच्यात ते असं दाबलं की वरून इकडून तिकडून ते त्याच्यामध्ये जाऊन बसतात. तुम्ही लहानपणी पाहिलंच असाल, तसा आता मोबाईल होता त्याला खेळायला आणि तो तो iPhone 16 म्हणत होता. हे छोटे छोटे असे मंकी होते, ते वरून त्यांचं उड्या इकडून तिकडून मारत होते. मी त्यांचे काही व्हिडिओ वगैरे काढले आहेत. मग असे तुम्हाला मी सांगितलं होतं की भरपूर असे माकडं आहेत, मंकी आहेत, भरपूर आहेत, भरपूर म्हणजे रस्त्याने जाताना पण लागतील, इथे पण आहेत आणि भरपूर आहेत. तर हे जंगलच आहे म्हणून तिथे आहे आणि खूप छान वाटत होतं, दर्शनही खूप छान झालं. मेन म्हणजे एवढ्या लांबचा प्रवास झाला, गाडीवर आलो आणि खूपच लांब झालं आणि दर्शन छान झालं, खूपच छान वाटलं. बघा आता आम्हाला निघायला वाजल्या होत्या 5, 5:30 आणि त्या टायमिंगला स्कूलचे एक सहल आली होती आणि मी त्यांचेही काही व्हिडिओ वगैरे काढले. खूप छान वाटलं, मलाही माझ्या आठवणी जाग्या झाल्या, म्हणजे स्कूलमध्ये कॉलेजमध्ये असताना अशीच ट्रिप जायची. त्यानंतर ना बघा बाहेर आल्यावरती म्हणलं थोडासा रस पिऊया, कारण खूपच आणि दमल्यागत पण झालं होतं गाडीवरती बसून पण, लांबचा प्रवास पण झाला. त्या अगोदर आम्ही मग आयुषच्या काही आयुषसोबत ती गेम कशी खेळायची, ह्या मोबाईलचं म्हणजे छोटा मोबाईल होता, त्या मोबाईलमध्ये ती गेम कशी खेळायची हे त्याला दाखवत होते. आणि त्यालाही रस प्यायचा होता म्हणून आम्ही बसलो होतो. हे बघा अशी आहे, तर त्याला ते दबतच नव्हतं बटन, तर <laughs> त्याचंच चाललं होतं शिकायचं वगैरे, कसं करायचं कसं खेळायचं हे त्याचं चाललं होतं. बघा आता आम्ही निघालो होतो तर 5:30 6 वाजत, म्हणजे 5:30 वाजले होत्या. तर हा सनसेट वगैरे तुम्हाला असा बघायला भेटतो. आणि हे जे मी मगाशी म्हटलं जाताना हे कमानीचं काम चालू आहे, तर इथून एंट्री आहे, पण आत्ता सध्या काम चालू आहे म्हणून त्या साईडून एंट्री केलेली आहे त्यांनी. तर निघतानाचं बघा आता हा सनसेट पण कितकी उडीसा तुम्हाला बघायला भेटेल, कारण खूपच उशीर झाला होता आम्हाला आता घरी जायला, म्हणजे 8:30 9 तरी होतील. तर तिथून पुढचे बघा आम्ही तिथे काही व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काढलेले आहेत, तर ते तुमच्यासोबत मी काही शेअर केलेले आहेत. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे आयुषसाठी आम्ही अशी छोटीशी माळ पण घेतली होती की त्याला नजर वगैरे लागू नये म्हणून हातात घालायला ब्रेसलेट घेतलं होतं. तर मी अंशचे काही व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काढले आहेत. आणि भीमाशंकरची आमची छोटीशी ट्रिप कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघता त्यासाठी thank you. आणि नक्की माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करूनही सांगत जा, कारण मला पण व्हिडिओ बनवायला या असं आम्ही कुठं गेलो तर ते शेअर करायला तुमच्यासोबत आवडेल. आणि नक्की शेअर सबस्क्राईब वगैरे करत जा. Thank you. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत जा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा, बेल आयकॉन दाबत जा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ अपलोड होतील आणि तुम्ही माझे छान छान व्हिडिओ बघताल. तर thank you, bye bye.